वाई तालुक्याच्या राजकीय पटलावर आता एका नव्या आणि सुशिक्षित चेहऱ्याची एंट्री झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून भुईंज पंचायत समिती गणासाठी ॲडव्होकेट शीतल प्रमोद वारागडे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या शीतल वारागडे उमेदवारी अर्ज भरल्यानंतर प्रसार माध्यमांशी बोलताना म्हणाल्या की,
नमस्कार, मी सौ ॲडव्होकेट शीतल प्रमोद वारागडे, भुईंज गटाच्या पंचायत समिती म्हणून आज अर्ज दाखल केलाय. भुईंजकरांच्या माझ्याकडून खूप साऱ्या अपेक्षा आहेत आणि त्या अपेक्षा मी नक्कीच पूर्ण करेन याबद्दल मलाही खात्री आहे. आबांचा जो विश्वास माझ्यावर त्यांनी टाकलाय तो विश्वास मी 100% सार्थक पाडेन. भुईंज गटाच्या आणि गणाच्या विकासासाठी सर्वोत्तम प्रयत्न करेन. महिलांवर होणाऱ्या अत्याचारासंदर्भात महिला स्वच्छता वगैरे असेल किंवा मुलांसाठी प्राथमिक शाळेतल्या झेडपीच्या डिजिटल स्कूल करण्याचे माझा भविष्यातला विचार आहे. त्याचप्रमाणे सातारा जिल्हा हा शूरवीरांचा जिल्हा मानला जातो. त्याचप्रमाणे आपल्या इथल्या मुलांना सैनिक प्रशिक्षण दिलं पाहिजे, यासाठी नवीन अकॅडमी सुरू करण्याचा माझा पूर्णपणे विचार आहे.
दरम्यान पक्षानं माझ्यावर जो विश्वास टाकलाय तो मी सार्थ करून दाखवेन. भुईंज गटाच्या सर्वांगीण विकासासाठी मी कटिबद्ध आहे, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. आता निवडणुकीत भुईंजकर एका सुशिक्षित महिला उमेदवाराला कशी साथ देतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. Video journalist Pravin Gade, Pragati Times news, Wai.